27 सप्टेंबर 1925चा तो ऐतिहासिक दिवस, विजयादशमीचा शुभ मुहूर्त. परमपूज्य डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी नागपूरच्या मोहितेवाड्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा नारळ वाढवला. त्यावेळी कुणालाच कल्पना नव्हती की फक्त 25 युवकांच्या साथीने डॉक्टरांनी बीजारोपण केलेला संघ देशातच नव्हे तर जगभरात इतक्या मोठ्या प्रमाणात विस्तारेल. वैयक्तिक स्वार्थ आणि व्यक्तिपूजा याला संघात स्थान नाही. त्यामुळे संघ स्वयंसेवक फक्त आणि फक्त भगवा ध्वज आणि भारत माते पुढे नतमस्तक होत वसुधैव कुटुंबकम या मूलमंत्राद्वारे समाजोन्नतीसाठी अविरत झटत असतो. आजच्या घडीला देशभरात 1 कोटीहून अधिक प्रशिक्षित स्वयंसेवक असलेल्या संघाच्या 40 पेक्षा जास्त देशात 57,000पेक्षा अधिक शाखा विस्तारल्या आहेत, ज्यात सामूहिक प्रार्थना, योग, लाठी प्रशिक्षण, खेळ, सांस्कृतिक आणि वैचारिक देवाणघेवाण यांच्या माध्यमातून युवकांमध्ये प्रखर राष्ट्रभक्ती, सद्भावना आणि सामाजिक शिस्तीचे संस्कार केले जातात. 21 जून 1940 या दिवशी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांना देवाज्ञा झाली. त्यानंतर माधव सदाशिवराव गोळवलकर उर्फ गोळवलकर गुरुजी यांनी सरसंघचालक म्हणून कार्यभार स्वीकारला. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या हितासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, वनवासींच्या सर्वांगीण विकासासाठी वनवासी कल्याण आश्रम, जनसेवेसाठी जनकल्याण समिती, महिलांसाठी महिला शाखा राष्ट्रसेविका समिती अशा अनेक संस्थांची निर्मिती करण्यात आली. युद्ध असो वा नैसर्गिक आपत्ती, देशावर आलेल्या संकटाशी दोन हात करण्यासाठी संघ स्वयंसेवक नेहमीच रस्त्यावर उतरतो. मात्र कितीही मोठं कार्य केलं तरी संघ स्वयंसेवक संन्यस्त वृत्तीने त्यापासून अलिप्त राहतो. आपले सगळ्यांचेच लाडके नेते माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची जडणघडण देखील संघाच्या मुशीतून झालेली आहे. पूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, माधव सदाशिवराव गोळवलकर उर्फ गोळवलकर गुरुजी, मधुकर दत्तात्रय देवरस उर्फ बाळासाहेब देवरस, राजेंद्र सिंग उर्फ रज्जू भैया, के एस सुदर्शन, मोहनराव भागवत यांच्यासह करोडो संघ स्वयंसेवकांच्या कार्यामुळे जगातील सर्वात मोठं संघटन म्हणून ओळख असलेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आता शताब्दी वर्षाकडे वाटचाल करतोय.
पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन चढ़ते जाना, सब समाज को लिए साथ में आगे है बढ़ते जाना.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्थापना दिनाच्या जगभरातील सर्व स्वयंसेवकांना मनःपूर्वक शुभेच्छा.